निवडणूक इलेक्शनच्या संदर्भात बोलायचं झालं तर दोन हजार अकरा ते पंधरा या कालखंडामध्ये मी कार्यकारिणीमध्ये होते आणि पंधरा दोन हजार पंधराला मला नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली. त्या दरम्यान कुरुंदवाड शहरामध्ये जे जे कार्यक्रम घेता येईल संपूर्ण जनतेचा विचार करून ते घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या दरम्यान यात्रेमध्ये कृषी प्रदर्शन असेल जे आजपर्यंत कधीही भरलं गेलं नव्हतं ते भरवण्याचा प्रयत्न केला. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी जुजबी कार्यक्रम व्हायचे, त्याच्यामध्ये पूर्ण शहरातील महिलांना सहभागी होता यायचं नाही. त्यानिमित्तानं आठ मार्च जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून खूप सुंदर असा महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारा कार्यक्रम आपल्या कुरुंदवाडच्या तळ्यामध्ये घेतलेला होता. तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे की पाण्यानं भरणारं तळ त्यावेळी महिलांनी खचाखच भरलेलं होतं. याशिवाय आजपर्यंत न झालेला कधीच दसरा महोत्सव घेण्याचा प्रयत्न केलेला होता. असे अनेक उपक्रम मी घेतलेले आहेत, त्याचा पुरावा जनतेसमोर आहे, तुम्ही सगळे ज्ञात आहात. याशिवाय कुरुंदवाड शहराला स्मार्ट सिटीचं एक कोटीचं बक्षीस आदरणीय त्या काळचे कलेक्टर अमित सैनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहराला मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान पाणी पुरवठा योजना सुद्धा त्या काळामध्ये आमच्या त्या सर्व बॉडीनं मंजूर करून आणलेली होती, त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य होतं. आदरणीय तात्यांनी त्याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतलेला होता. माझे पती उदय डांगे असतील किंवा त्या काळातल्या सगळ्याच लोकांनी, नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं ती फार मोठी पाणी पुरवठ्याची स्कीम आम्ही मंजूर करून आणलेली होती. पण तुम्ही सगळे पाहता आहात की पाच वर्षामध्ये गेल्या ती पाणी पुरवठा जी स्कीम आहे ती पूर्णही करता आलेली नाहीये मागच्या आघाडीला. इतकंच काय की गेल्या पाच वर्षामध्ये गावाचा विकास कुठपर्यंत झाला ही सगळी जनता पाहते आहे. जो काही विकास झालेला आहे तो प्रशासनाचा कालखंडामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये शासनाचा आलेला निधी खर्च करावा लागतोच म्हणून प्रशासनानं केलेला आहे. तुम्ही सगळ्या जनतेनं स्वतः डोळ्यानं पाहिलेला आहात, पाहत आहात की गेल्या पंचवार्षिकमध्ये शासनानं कितपत निधी दिलेला आहे आणि त्याचा उपयोग या जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी कितपत झालेला आहे, शहराचा विकास किती झालेला आहे याचा तुम्ही स्वतः विचार करा. मी सांगावं अशी गरज नाही, कारण सर्व जनता सुज्ञ आहे, जनतेला सर्व काही माहीत आहे. आता महिला आरक्षण पडल्यामुळं खरं तर आम्ही सगळेजण तात्यांसाठी इच्छुक होतो, पण महिला आरक्षण पडल्यामुळं आता माझी उमेदवारी पक्षामार्फत किंवा तात्या जे निर्णय घेतील मग कोणत्या आघाडीमार्फत किंवा एकत्र आघाडी करून आम्ही लढवतो आहोत की काय, हे अजून चर्चा झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू. पण उमेदवारीसाठी आमच्या सगळ्या जनतेकडून मागणी होत आहे. काल आता फक्त उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक तरुणांनी सोशल मीडियावरती माझ्या नावाची पोस्ट आपण पाहिलेलीच असेल, जनतेतूनच माझ्या नावाचा कौल येतो आहे, त्यामुळे आम्ही निश्चितपणे इच्छुक आहोत. धन्यवाद.